आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकमध्ये एकाच दिवशी केलेल्या हालचालींमुळे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गट मोठ्या अडचणीत सापडल्यानं दिसतंय. लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या भेटींनी नाशिकच्या राजकारणात नवा रंग भरला असून ठाकरे गटातील दोन महत्त्वाचे नेते शिंदे फडणवीसांच्या संपर्कात आल्यामुळे पक्षांतर्गत खळबळ उडाली आहे. याला कारण ठरलं ते शिवसेना उबाठा गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीचा विवाह सोहळा. या विवाह सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांसह मान्यवरांनी भेटी दिल्यानं येत्या 8 ते 10 दिवसात नाशिकमध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
चिरंजीव प्रतीक, चिरंजीव सौजिका आणि श्रद्धा यांच्या विवाहासाठी जमलेल्या सर्व पाहुण्यांचं शिंदे परिवार आणि पाटील परिवार या दोन्ही परिवारातर्फे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. खरं म्हणजे मी लवकर आलो असतो, पण तुम्ही ट्रॅफिक एवढी जाम करून ठेवलेली आहे की मला गाडी काढता काढता नाका दम आला. आणि यावरूनच सुनील भाऊ तुमचं काम, विलास भाऊ तुमचं काम, तुमची लोकप्रियता यावरून दिसून येते. खूप मोठ्या संख्येमध्ये आपण वधू आणि वर यांना आशीर्वाद देण्यासाठी जमलेला आहात. तर पुन्हा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. विलास भाऊंनी सांगितलं की गिरीश भाऊचं आमचं एक वेगळं नातं आहे आणि खरं आहे, विलास भाऊचं आमचं एक मैत्रित्वाचं नातं आहे. खरं म्हणजे आज दुपारी देवेंद्रजी या ठिकाणी आले होते मुख्यमंत्री महोदय, आणि एका हॉस्पिटलच्या कार्यक्रमाला आमचे मित्र बडगुजर आणि आमची त्या ठिकाणी भेट झाली आणि त्यांनी एक निवेदन त्या ठिकाणी दिलं कामगारांच्या बाबतीमध्ये, आणि टीव्हीवर काहीच काम राहिलं नाही. नंतर एकच बातमी, बडगुजर कुणीकडे चालले, बडगुजर काय भेटले, गिरीश महाजन काय म्हणाले. म्हणजे आता कार्यक्रमामध्ये आपण भेटणं हे सुद्धा आता किती चर्चेचा विषय झालेला आहे. आणि अशामध्ये पुन्हा पांडेजी मला भेटले. आता विलास भाऊकडे मी लग्नाला आलो, आता कशा कशा बातम्या होतील तुम्हीच बघा. आता काय, आता पुढचं काय मी काही बोलत नाही, जे व्हायचं ते होईल. मी सांगितलं की आठवडाभर 15 दिवस गंमत बघा. त्यामुळे अनेक राजकीय नेत्यांच्या विश्लेषणाच्या भुवया उंचावलेल्या आहेत, पण एक मैत्रित्वाचं नातं आमचं सर्वांचं या ठिकाणी आहे. मी जरी मंत्री असलो, गेल्या वेळी 5 वर्ष मी पालकमंत्री होतो, कुंभमेळा मंत्री होतो, यावेळी 25 वर्षापासून मी आमदार म्हणून निवडून येतोय, पण माझं सगळ्यांशी एक वेगळं नातं राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी या ठिकाणी जोपासलेला आहे, ते राज्यभर जोपासलेलं आहे आणि म्हणून अशा शुभप्रसंगी हे येण्याचं अतिशय आवश्यकच आहे. विलास भाऊंनी मला 2-3 वेळा फोन केले, स्वतः येऊन भेटले. त्यांना म्हणत तुम्ही काळजी करू नका, मी निश्चित आपल्या कन्येच्या लग्नासाठी या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्यात उपस्थित झालो. आपला जास्त वेळ घेत नाही. आपल्या सर्वांच्या वतीने मी वधू आणि वर यांना मनापासून या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद देतो. त्यांचं वैवाहिक जीवन सुखसमृद्धीचं जावं, परमेश्वर त्यांना भरपूर दीर्घायुष्य देवो अशी प्रभूचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आलेल्या सर्व आपल्या पाहुण्यांचं पुन्हा एकदा दोन्ही परिवारातर्फे हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद.
कैलासवासी कोंडाजी महादू पाटील यांच्या आशीर्वादाने आणि रामदास शिंदे यांच्या आशीर्वादाने प्रकाश कोंडाजी पाटील यांचे चिरंजीव आणि माझा पुतण्या प्रतीक विलास रामदास शिंदे याची कन्या श्रद्धा या दोघांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी दोन्ही परिवाराचे सगळे सोयरे, नातेवाईक, विविध क्षेत्रातील मान्यवर या सर्वांच्या वतीने या दोघांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, त्यांच्यातून देशाची, समाजाची, परिवाराची चांगली सेवा घडो अशी प्रभू रामाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने दोघांच्या भावी आयुष्यासाठी भोलेनाथाच्या चरणी मोठा आशीर्वाद मागतो. आणि
तालुका श्रद्धा व प्रकाशजी पाटील यांचे चिरंजीव प्रतीक यांचा आज शुभविवाह जो आहे पार पडलेला आहे. मी आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने, भुजबळ कुटुंबियांच्या वतीने मी दोन्ही वधूवरांना खूप खूप शुभेच्छा देतो. दोघंही अतिशय उच्च शिक्षित आहेत. त्यांच्या हातून समाजाची, शहराची, राज्याची, देशाची उत्तम अशी सेवा घडो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
यांचे चिरंजीव प्रतीक आमचे पुतणे आणि विलास शिंदे यांची कन्या श्रद्धा या दोनही परिवाराच्या वतीनं आपण सर्व नातेवाईक, मित्र परिवार श्रद्धाला आणि प्रतीकला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या वतीनं दोघांनाही शुभेच्छा देतो. सर्वांचं पाटील परिवाराच्या, शिंदे परिवाराच्या हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
मंडळींचं स्वागत. चिरंजीव प्रतीक आणि चिरंजीव सौकांची श्रद्धा यांच्या विवाहाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी आले. आज दोघं विवाह बंधनामध्ये बांधले जाणार आहे. सर्वांच्या साक्षीने आपल्या आशीर्वाद रूपी त्यांना निश्चितपणाने त्यांच्या हातून समाजाची, कुटुंबाची व या नाशिक शहरातल्या सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातली सेवा घडो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
उभयताच्या हातून या देशाची, राज्याची, समाजाची, विशेषतः आपल्या परिवाराची सेवा घडो. त्यांचं धार्मिक, सामाजिक, राजकीय, विशेषतः वैवाहिक जीवन सुख समृद्धीचं आणि भरभराटी जावो. जगातले सर्व सुख त्यांना प्राप्त हो. रक्ताचा थेंब आणि अखेरचा श्वास असूपर्यंत दोन्ही परिवार एकत्र हो. या दोन्ही परिवाराच्या वतीनं भावनेच्या भरात कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कोणाला खुर्ची, कोणाला फेटा, कोणाला बोलण्याची संधी मिळाली असेल, परंतु हा स्नेहबंधन सोहळा आहे. चांगल्या जेवणाची व्यवस्था केली आहे, म्हणून दोन्ही परिवाराच्या वतीनं मी आपला हार्दिक अभिनंदन करतो आणि लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.
या ठिकाणी.
दरम्यान भाजपचे राजकीय वैर असलेले शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानं हा संशय अजूनच वाढला. विलास शिंदे हे शिवसेनेतील जुने कार्यकर्ते असून पक्षफुटीनंतरही त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही. त्यांच्यावर ठाकरे गटाच्या नाशिक महानगर प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र आता त्यांच्या उपमुख्यमंत्र्यांशी वाढलेल्या जवळीकतेमुळे त्यांच्या भूमिकेबाबत शंका निर्माण झाली आहे. नाशिकमध्ये विलास शिंदे यांच्या मुलीच्या सोहळ्याच्या निमित्तानं सुरू झालेली ही राजकीय समीकरणांची खेळी स्थानिक निवडणुकीच्या तोंडावर फारच महत्त्वाची ठरणार आहे. शिंदे फडणवीस जोडीचा डाव यशस्वी ठरला तर ठाकरे गटाला नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात मोठा फटका बसण्याची चिन्ह दिसत आहेत. आगामी काळात या नेत्यांची भूमिका, निर्णय आणि पक्षांतरं हे नाशिकच नव्हे तर राज्याच्या राजकारणाचं स्वरूप ठरवू शकतात. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.